नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी नजीर Mulani, all India news.
न्याहाळे बुद्रुक हे ग्रामपंचायत कार्यालय बांधायचं आहे, परंतु ते प्रशासकीय मान्यता व तांत्रिक मान्यता ही न्याहाळे बुद्रुकला असून त्याचं काम मात्र पिंपळगाव नागपूर इथं चालू केले. आमच्या उपोषणकर्त्यांची मागणी हीच आहे की जिथं प्रशासकीय मान्यता व तांत्रिक मान्यता आहे आणि मूळ ग्रामपंचायत ही न्याहाळे बुद्रुकच आहे, तिथं व्हायला व्हायला पाहिजे. याच्यासाठी आमचं उपोषण आहे.
आणि उपोषणासाठी तुमचं म्हणजे कधीपासून उपोषण तुमचं चालू आहे ते?
आजपासून.
काय प्रशासकीय लोकांशी तुमची भेट झाली का? प्रशासकीय लोक आले होते तुम्हाला? आणि ग्रामसभेमध्ये काय झालं म्हणजे याच्यासाठी?
ग्रामसभेमध्ये प्रशासकीय मान्यता देत असताना उपसरपंच यांनी न्याहाळे बुद्रुक इथं न्याहाळे बुद्रुक परिसर गावठण इथं न्याहाळे बुद्रुकचं ग्रामपंचायत इमारत, ग्रामपंचायत कार्यालय हे बांधण्यात यावं असा ठराव झालेला आहे.
परंतु सरपंच संघ आपले सरपंच एक ग्रामसभेचे अध्यक्ष असतात, परंतु मग ग्रामसभेचे अध्यक्ष असताना तुम्ही त्यांना म्हणजे कळलं नाही का हा विषय? सरपंच हे अध्यक्ष असतात ग्रामसभेचे आणि हे म्हणजे त्यांच्या नुसार ठराव होतात, म्हणजे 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 त्याला सरपंचनी तुम्हाला काय नाही बोलले का?
सरपंच न्याय दिला ना. सरपंचांनी उपअभियंत्यांना पत्र दिलेलं आहे की न्याहाळे बुद्रुक इथं लाईन आउट देण्यात यावी असं स्वतः पत्र दिलेलं आहे सरपंचांनी. आणि जिथं जिथं आता काम चालू आहे किंवा काम करायचं लाईन आउट दिलेली, ती लाईन आउट वादग्रस्त असल्या कारणाने न्याहाळे बुद्रुकमध्ये द्यावी असं सरपंचांनी पत्र उपअभियंत्यांना दिलेलं आहे.
सध्या आता काम चालू आहे का ग्राम कार्यालयाचं?
काम चालू आहे.
हा, बरोबर. कोणत्या ठिकाणी काम चालू आहे?
न्याहाळे आपले नांगरमोड आहे, पिंपळ.
आणि वर्क ऑर्डर कुठली होती त्याची?
वर्क ऑर्डर जी दिली ती सरपंचांनी रद्द केलेली न्याहाळ नांगरमोडची. ते पिंपळगाव आपले न्याहाळे बुद्रुकलाच चालू व्हावं असं सरपंचांनी उपअभियंत्यांना पत्र दिलेलं आहे, पण त्याच्यावर कुठली कारवाई झालेली नाही आतापर्यंत.
गावी साहेब, आज तुम्ही एक काँग्रेसचे नेते आहेत आणि हा विषय तुमच्याकडे आलेला आहे. तुम्ही आपण एकंदरीत हे म्हणजे हे मुद्द्याकडे काय बघाल?
खरं म्हणजे ग्रामस्थांची, ग्रामपंचायतल्या सरपंचांची, सगळ्यांची प्रमुख मागणी अशी होती का हे ग्रामपंचायतीचं कार्यालय न्याहाळे बुद्रुक येथे व्हावं. ग्रामसेवक आणि प्रशासनातील काही मुजोर अधिकारी आपल्या अधिकाराच्या जोरावर ते पिंपळगाव येथे बांधायचा प्रयत्न करत आहेत. म्हणून ही जी सगळी जनता आहे ग्रामपंचायतमधली, ती विनंत्या झाल्या, लेखी निवेदनं झाली, सगळं करून झाल्याच्या नंतरही प्रशासनातील मोजके अधिकारी, मग ग्रामसेवक असेल, डेप्युटी इंजिनियर असेल, ज्युनियर इंजिनियर असेल, हे मनमानी कारभार करून ते पिंपळगाव येथे बांधकाम चालू केलेलं आहे. ते त्वरित थांबवावं ते थांबत नाहीये, म्हणून या नागरिकांच्यावर संविधानाचा उपयोग करून हे उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आणि तो जिथपर्यंत हे उपोषण न्याय मिळणार नाही, ते कार्यालयाचं काम न्याहाळे बुद्रुक येथे होणार नाही, तोपर्यंत हे उपोषण इथे साखळी उपोषण सतत राहणार. होणार.
आतापर्यंत आपण म्हणजे कुठे कुठे केले पत्र व्यवहार याच्यासाठी?
पत्रव्यवहार आम्ही कलेक्टर ऑफिसला दिले, सीओला दिले, राम आपले उपविभागीय पालघर जगताप साहेब, deputy BDO, police station, प्रांत ऑफिस तिथपर्यंत आम्ही हे निवेदन दिलेले आहे त्याच्या उपोषण.
मग वर्क ऑर्डरची ज्या न्याहाळे बुद्रुकला असताना मग ते जर पिंपळगावला करत असेल, मग त्याच्यासाठी तुम्हाला प्रशासनाने उत्तर काय दिलं त्याच्यावरती?
प्रशासकीय मान्यता हे न्यायालयातून नाव झालेले, एस्टिमेट न्यायालयातून झालेले, ग्रामसेवक ठराव न्यायालयातून नाव झालेले. आणि एक दिवशी त्यांनी काय झालं, तो सरपंचांनी सुद्धा ग्रामसभेमध्ये न्यायालयातून हवा त्या लोकांनी जाणून बुजून एक तो ठराव केला तर न्याय पिंपळगाव उल्लेख केला होता, पण कागदपत्रामध्ये पिंपळगावचा थोडाही उल्लेख नाही.
मग याच्यावरती
गावाकडे सरपंच दाखला दिलेला आहे, ग्रामसेवक दाखला दिलेला न्यायालयातून ठिकाणी बांधावं. आमचं एकच म्हणणं आहे का न्यायालयातून कार्यालय न्यायालयातून व्हावं. ती आमची ग्रामपंचायत फार जुनी पूर्वीपासून आहे. पिंपळगाव मस्त गाव आता 1999 झालेलं आहे. ज्या टायमाला अधिनियम गाव होते, ग्रामपंचायत स्थापना झाली त्या सुद्धा त्या टायमाला आपली न्यायालयातून ग्रामपंचायत झालेली आहे.
1998.
हा, 58 सालात. पिंपळगाव आता मध्यंतरी मस्त गाव झाले. आमची एकच मागणी, आमच्या न्याय ग्रामपंचायत कार्यालय आमच्या गावामध्ये व्हावं.
परंतु मग सीओ साहेबांनी तुम्हाला उत्तर काय दिलं त्याच्यावरती?
शिवसाहेबांकडे मी गेल्यानंतर शिवसाहेबांनी व्हिडिओ आणि ग्रामसेवक फोन केला, अरे मग तू झाल्यावर तू न्याय गावाला काय दिलं माझ्यासमोर? त्याला ग्रामसेवा ते बोलले का तू सस्पेंड करू का, तिथपर्यंत बोलले. तरी तू ग्रामसेवक जाणून ऐकत नाही.
मग ग्रामसेवकला कोण घालते पाठीशी?
ग्रामसेवकला कसं घालतो?
कोण घालते ते मग तुम्हाला कोण?
घालतो असं ते.
मग याच्यावरती बीडीओ साहेबांनी तुम्हाला उत्तर काय दिलं याच्यावरती?
बीडीओ साहेब काय बोलला, काल आम्हाला बोलत होता, काल मला डेप्युटी साहेब बोलून फोन करून बोलून घेतला का तुम्ही उपोषण करू नका, तुम्हाला उद्या लाईन देतो आम्ही न्यायला. मग आम्ही तिकडे जाऊ आम्ही बसलो होतो. नंतर बरं चला तुम्ही आम्हाला लाईनवर त्या न्यायला आम्ही उपोषण बसत बसत नाही, चला सगळे तू आम्ही ग्रामसेवक बसला तर ग्रामसेवक बाबा तू सही करतोय तर आम्ही उद्या लावट न्याय देतो. ग्रामसेवक नाही तयार नाही. नंतर मी बीडीओ साहेब गेलो, बीडीओ साहेब ग्रामसेवकाला बोलून घेतला. बीडीओ साहेब त्याला बोलले तू असे आपण इथं बीडीओ साहेबांना पत्र काढले का तुम्ही उपोषण बसू नका, काम बंद आहे. पण काम त्या दिवशी रात्री 4 तारखेला मी गेल्यानंतर 4:10 वाजता रात्री काम चालू होतं. ते इकडे हे म्हणतात प्रशासनामध्ये काम बंद आहे, पण हे काम रात्री काम करतात ते चुकीचं असल्यामुळे बीडीओ साहेबांना मी प्रश्न काढायला बोललो, साहेब तुम्हाला उपोषण बसू नका पत्र काढता आणि इकडे काम चालू आहे, हे काय चालू आहे जरा.
मग रात्री का जर काम चालू असेल तर तुम्ही म्हणजे तुम्ही त्याला बोलले नाही का इंजिनियरला?
इंजिनियरला सांगितलं ना काम रात्री चालू आहे, तो आम्ही त्याला पत्र काढलेलं आहे. ग्रामसेवकला काय बोललो, ग्रामसेवक रात्री 10 वाजता फोन केला, तर काम चालू आहे, तू बोलतो पत्र का काम बंद आहे, हे काम कसं चालू आहे म्हटलं. हा चुकीचं काम आहे ना मग.
तर तुमचं काय म्हणा ग्रामसेवकवर तुमचा का रोज म्हणजे तुम्ही काय करणार?
ग्रामसेवक करा विचार.
आमची एकच मागणी आहे का ग्रामपंचायत न्याहाळे बुद्रुक ही पहिल्यापासून आहे आणि आता पण आमचं तेवढंच का जी आता जी ग्रामपंचायत ती न्याहाळे बुद्रुकमध्येच झाली पाहिजे. आम्हाला नांगरमोड्यामध्ये ग्रामपंचायत ऑफिस नाही पाहिजे. जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण हटवणार नाही.